हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमोरड्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची, पवित्र दिवसाची म्हणायला काय हरकत नाही. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार म्हणजे वर्षातला हा पवित्र महिना असतो आणि त्या पवित्र महिन्यातल्या पवित्र दिवसाची सुरुवात झालेली आहे. सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्रावण महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना हा खूप पवित्र मानला जातो आपल्या हिंदू धर्मामध्ये. या महिन्यात सृष्टीचा नवा उत्साह पाहायला मिळतो. सर्वत्र हिरवळ पसरलेली असते, झाडे फुले बहरलेली असतात, जिकडे पाहावं तिकडं सगळं वातावरण छानच दिसतं. या महिन्यात धार्मिक व्रतकैफल्य यांना सुरुवात केली जाते, म्हणजे जे पण व्रत वगैरे असतात या महिन्यात आपण सुरुवात करतो. पुन्हा श्रावण महिन्यामध्ये वातावरण तर प्रसन्न असतेच, पण श्रावण महिन्यात अनेक सण साजरे साजरे केले जातात पहा एकदम उत्साहाने, जसे की नागपंचमी आली, रक्षाबंधन आला, गोपाळकाला आणि हरतालिका. या सणांमुळे घरातील वातावरण आनंदाचे होऊन जाते पहा, एक वेगळाच उत्साह असतो या महिन्यामध्ये. आणि दुसरी एक गोष्ट की श्रावण महिन्यात ना सण, निसर्ग आणि भक्ती यांचा सुंदर संगम पहा दिसून येतो आणि तो खूप सर्वांना आवडतो. सगळीकडे भजन, कीर्तन, कानावरती देवाचा हरिनामाचा सगळा आवाज, म्हणजे सगळ्या मंदिरांमध्ये गाणे लावलेले असतात. आता आमच्या इथं पण पहाटच मंदिरांमध्ये गाणे वगैरे लावतात, जिथं तिथं देवाचं म्हणजे आपल्या भोलेबाबांचा सगळा जय जयकार केला जातो. दुसरी एक गोष्ट की श्रावण महिन्यामध्ये ना मोर पिसारा फुलवून पहा नृत्य करतात, डोंगरावरून धबधबे वाहतात, म्हणजे किती छान असं दृश्य डोळ्यासमोर पहा. मी बोलते पण माझ्या डोळ्यासमोर येते की पाऊस होऊन गेलेला असतो आणि सगळीकडे पहा धबधबे पाण्याचे, हिरवळींमधून डोंगरावरनं जे पाणी वाहतं ते पाहायला किती छान वाटतं. आणि ह्या सगळ्या वातावरण पाहूनच मोर ह्या महिन्यात पिसारा फुलवून नाचत असतो पहा, पिसारा फुलवून नृत्य करत असतो. आता काही काही पर्यटन स्थळी आपल्याला हे सगळं पाहायला मिळतं, म्हणजे मोर पिसारा फुलवून नाचताना वगैरे. बाकी एरवी आपण तर फक्त मोबाईलवर किंवा टी व्हीमध्येच पाहतो, पण रिॲलिटीमध्ये पण जे खेडेगाव वगैरे आहे जंगलात, ज्या जिथं मोरांची संख्या जास्त आहे तिथं मोर पिसारा फुलवून नाचताना बऱ्याच लोकांनी पाहिलेले असणार आहेत. आता आमच्या इथं पण आजूबाजूला मोर आहेत, पण आम्ही तर अजून पाहिला नाही पिसारा फुलवून नाचताना. आमच्या जंगल विलामधून वरनं पण मोरांचं लांडोर आणि त्यांची पिल्लं कित्येक वेळा आम्ही साईडच्या डोंगरातून पाहिलेले आहेत, साईडच्या डोंगरावर पाहिलेले आहेत, घराच्या बाल्कनीमधनं लांबनं. पण असं जवळनं नाचताना वगैरे कुठं असं पर्यटन स्थळ ठिकाणी गेलं तर तिथंच, असं प्रत्यक्षात पाहिलेलं नाहीये. आणि खरं प्रत्यक्षात पाहण्याचा खूप भारी वाटेल, खूप मजा येईल जर मोराला प्रत्यक्षात पिसारा फुलवून नाचताना जर पाहिलं तर. हिरवागार निसर्ग पाहून मन अगदी प्रसन्न होत असेल मोरांचं, त्याच्यामुळेच ते नाचत असेल नाचत असतील बहुतेक. म्हणून श्रावण हा सगळ्यांचाच आवडता महिना असेल आणि सगळ्यांनाच आवडतो. आणि त्यांना दुसरी एक गोष्ट की ह्या महिन्यात आपल्या निसर्गाचं खुललेलं सौंदर्य पाहून जे नयन सुख मिळतं ना ते सगळ्यात जास्त छान. ह्या महिन्यात बरेचसे लोक पहा फिरायला सुद्धा जातात डोंगरावरचे धबधबे वगैरे पाहण्यासाठी. मुलं सुद्धा ग्रुप करून, आता आमच्या इथले पण ग्रुप करून कुठेतरी पाण्याच्या ठिकाणी गेलते. पण एक विनंती आहे की पाण्याच्या ठिकाणी कुठेही गेलात ना तर पाण्यात उतरायची चुकी अजिबात कुणीही करू नका. कारण काय आहे की सध्या काय काय होतंय आपल्याला सुद्धा माहीत आहे. अचानक पुराची भरती येते आणि कित्येक लोक वाहून गेलेले पण आपण पाहिलेले आहेत. सेकंदात होत्याचं नव्हतं होतं, त्यामुळे पाण्यात उतरायची तरी आपण रिस्क पावसाळ्यामध्ये तर घेतली नाही पाहिजे कुठेही असो. एक आपला पाच मिनिटाचा आनंद आपल्याला खूप काही म्हणजे आपण गमावू शकतो, आपला जीव गमावू शकतो, आपल्या घरच्यांना आपण हे करू शकतो. त्यामुळे ही रिस्क तर नाहीच घेतली पाहिजे पाण्यात उतरण्याची, आणि ते पण पावसाळ्याच्या दिवसामध्ये. मध्ये थोडंफार चालतं उन्हाळ्यात वगैरे, पण पावसाळ्यात अजिबात नाही रे बाबा, कारण खूपच भयानक आहे. समोर उडीसाला असताना असंच पावसाळ्याच्या दिवसात चित्रकूट ह्या ठिकाणी आम्ही फिरायला गेलतो आणि खूप इथं तिथं एक दुःखद अशी विचित्र घटना डोळ्यासमोर घडलेली आहे. त्याच्यामुळं पाण्याची तर मला फार भीती वाटते असं पाण्यात उतरायला वगैरे. थोडंफार असलं उन्हाळ्यामध्ये तर काय नाही, पण पावसाळ्यात ही रिस्क घेतलीच नाही पाहिजे, कुणीच नाही घेतली पाहिजे. तर मस्त असं सकाळ सकाळ पहा भोलेबाबांची पूजा करून घेतलेली आहे. अभिषेक दह्या दुधाचा करून मंदिरातील वातावरण अगदी प्रसन्न झालेलं आहे. आणि मंदिरातलंही नाही, मंदिराच्या बाहेरचं घराचं आजूबाजूचं वातावरण सुद्धा खूप प्रसन्न झालेलं आहे. आणि खूप छान एक पॉझिटिव्हिटी मनामध्ये एक निर्माण होती पूजा झाल्याच्या नंतर. आणि वातावरण तर ऑफकोर्स भारीच होऊन जातं सगळीकडे, अगदी छान वाटतं.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झाली. मंदिरातली आपली साधी सिंपल पूजा झाली आणि आता निघालो घरी. बाबा आपले गाईला राखण बसलेलेच आहेत, तिच्याशिवाय एक एक प्रकारची करमणूक झाली.
बाबा तिथं बसावाच म्हणून काय तुम्ही काय करती वरती खाती ना,
शेणात टाकी तिचे पडत टप शंकरची टाकायची.
काय टाकी दिशा ना
बाहेर तोंड करते खाल टाकून.
खाली टाकून देते.
हा चा बसा लागत काठीवर बाहेर खाती म्हणून
काठी घेऊन बसल्यावर पार खाती का?
बाहेर खाती बाहेर नाही
हा बघा बाबा म्हणतात काठी घेऊन बसली तर पूर्ण खाती, नाही तर मग खाली पाडती सगळं शेणात.
हे तर चांगलं कौतुक झालं मग तर.
हा बघ ना. चला
ते वरडू नका रे.
ते आपला आवाज ऐकला मग आले वरडत इकडं. ह्यो बाबाला राखण, बाबा गाईला राखण आणि चिंटू बाबाला राखण. चांगलं आहे बाबा तुमचं. <laughs> तर चला आता निघतो घरी. अं, छान अशा पवित्र महिन्याची मस्त सुरुवात झालेली आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाले झालेली, पण श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारच्या सगळ्या ताईंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अं, खूप सुंदर असा आपल्या हिंदू धर्मामध्ये हा श्रावण महिना हा पवित्र मानला जातो, कारण की हा महिना पूर्ण अं, भगवान श्री शंकरांना समर्पित आहे. पूर्णच्या पूर्ण जेवढी सेवा होता होईन तेवढी या महिन्यामध्ये त्यांची म्हणजे सगळे लोक करतात. तर आमचं आता ह्या वर्षी सगळं शांत शांत आहे. जसं सापडले ताई सीताफळ,
मस्त सापडले.
<laughs> हे बघा ताटामध्ये इकडे टाकले. आता इथून पुढे याच्यामध्ये आळ्या पडायला सुरुवात होते, कारण मागच्या वर्षी पण तसंच झालतं आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर जेवढे खात खाऊन घेता येईल तेवढे खाऊन घ्यावं लागते.
दोन तीन दिवस मध्ये ताईंना व्हिडिओ नाही आला, ते का नाही आला? हॉटेलच्या ओपनिंगच्या याच्यामध्ये बघा थोडंसं बिझी होतो. आता झालं काय, आर्यनला म्हणलं मी पोस्ट टाक, दोन दिवस व्हिडिओ येणार नाही अशी पोस्ट टाकून दे. आर्यन म्हणला हो टाकतो. आणि त्याच्या भरोश्यावर मी बसले, स्वाती बसले. आम्हाला वाटलं टाकली असेल त्याने, त्याच्या बरेच निघते ना अजून दोन झाडांना तेवढे निघले. अजून आपण पडलं
हे पहा, ताटात पण मावना आणि हातात पण मावना.
पडलं पडलं ना मग ते त्याला मार लागतो. काही आणलं नाही, आपण अशाच चाललोय.
मी तुला तर म्हणलं नंतर तोडू तू.
जाऊ दे आता पदरामध्ये घेते, जाऊ दे. साडी खराब शेवट. बघा चंदन कस्तुरी कसे चाललेत स्वाती माग वरडत वरडत. हं? <laughs> हे तर ध्रुवाच्या वर झालंय. हे स्वाती ध्रुवाच्या वर झालंय. ये तिकडे नका जाऊ बोंबलत, आण त्यांना घेऊन ये जा. अरे येते ना ती. अरे चंदन येऊ राहिली ती. ते बघ माग गेलीच ते बोंबलत, ते नाहीच ऐकत. ते का जाऊनच तिथं उभं राहते ना आता आणूच तर. आण बाय स्वाती लवकर चल, लईच भुका लागल्यात त्यांना. आपण इकडे चला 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 चला, ते का आणलं तिने. चला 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 जा. खायची जागा बरोबर माहिती.
वा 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 वा, लय आज भूक लागली, दम निघाला लगेच.
खायचं कमी कांगावात जास्त करायचं बाय.
खा खा, काय नाही करीत तुला मी आता.
अरे वरडू नका गप का, माणूस लांब गेल्यावर मग शांत खाते. हाय तर लय लाडेवानी वरडायचं.
<laughs>
हं?
अरे पाणी आणून तू त्यांना त्या कटोरीत जा जा तिथून.
जवळ पाणी आणून ठेवते एवढं. झालं का खाऊन झालं? हा
हा हा, आर्यन गेला म्हणून मग त्याच्या मागे जायचं होतं.
आर्यनच्या मागं पळायचं होतं का आता?
हा
खाणं कमी आणि आरडा वारडा जास्त. आता त्याच्यातल्या अर्धी चपाती पण खाणार नाही, दोन टाकलेत चुरून. पण लय वरडायचं नुसतं, कांगावा करायचा माणसाला बघितलं का मागच पळायचं नुसतं. परत घरात यायचे राहते बाबा.
<laughs> चला, पाऊस यायचं वातावरण झालंय.
पावसाला काय आता, पाऊस काहीच नाही.
पाऊस कपडे वाळून देत नाही, नुसतं येतो आणि जातो, नुसतं हे धावपळ करतो माणसाची.
हक सगळे इकडं टाकलेत आज,
जा घरात घेऊन पळ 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 पळ, धाव धाव धाव, परत उघडलं का परत आणून टाकायचं. आणि घरात टाकलं का थोडासा आंबट सर्व त्या कपड्यांचा वास येतो, ते धावपळ करते.
इकडं टाका इकडं टाकू इकडं टाकलेत आज सगळे.
आता तरी आषाढ महिना तरी आता संपलाय, आता तरी पाळ्या बंद व्हायला पाहिजे, दो दो पाऊस पडायला पाहिजे, पण पाळ्या नुसत्या येतात आणि परत हे होत.
आणि त्या वाऱ्याने सगळे कपडे खाली पण पडलेत, सुकलेत म्हणायला.
आणि बाई ते कपडे दिवसभर दमी देत माणसाला, पाच चार पाच वेळेस टाका टाक टाका टाक.
हा टाका काढा टाका काढा दिवसभर ते आर्यननी काढायचे, आम्ही टाकायचे. त्याने कुठं आम्ही काढले तर त्यांनी टाकायचे. दिवसभर ते कपड्याचाच खेळ चालवतो नुसता, कपड्या खेळ केल्यासारखा नुसता पाऊस असं पटकन येऊन उघडत नाही, नुसतं यायचं थोडंफार भुरभुर भुरभुर यायची, लगेच जाणार येणार जाणार. पेरूचे जा इतके पेरू पिकून खाली पडू राहिले तर आता लागली आळी पेरूला, मध्ये नव्हती. आणि आता पानसट पण लागायला लागले. मध्यंतरी स्टार्टिंगला आले तेव्हा इतके गोड लागले स्टार्टिंगचे, पण आता काय पिकून असं सडा व्हायला लागलाय खाली. ते बघा इकडं पण किती पडले, पण त्याच्यामध्ये आळ आहे. काय आता लागली लागली एक टाइम म्हणत त्याच्यामध्ये खोंदून आहे ना खड्ड्यामध्ये मीठ टाका, आळी लागणार नाही. पण काय आता झालं ते संपलं टायमिंग त्याचा, सुरूच झाली ती आता लागायला. जाऊ द्या असो, आता काय खाणार तरी कोण आहे एवढे.
आवाज दे त्यांना, जा खाऊन पिऊन चाळ तिकडं निघले कडा कडा, आणि पाणी बिणी प्यायचं.
कोण पाणी ठेवते तर ते पितीन बरोबर. आर्यन पेरू तोड थोडेसे उपवासाला आपल्याला सगळ्यांना, स्टाफला बी म्हणा तोडून द्या सगळ्यांनी तिकडच्या ऑफिसला खात्यान पोरी.
त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण कंटिन्यू करतोय दुसऱ्या दिवशी, म्हणजे का कालचा. आता तुम्ही याच्या अगोदर तुम्ही सोमवारचं जे पण काय थोडंफार सकाळचं रुटीन तुमच्याशी शेअर केलं, आणि त्याच्यानंतर म्हणलं चला तुमच्याशी थोडाफार गप्पा मारूयात, कारण की कालचा जो व्हिडिओ आपण सोडला, सॉरी परवाचा व्हिडिओ, काल तर तुम्हाला इनोग्रेशनचा व्हिडिओ म्हणजे आज पडणार तो, आता समजून घ्या ताईंना. तर त्याच्या त्या व्हिडिओ खाली बरीचशी चर्चा झाली, आपल्या तीन दिवस व्हिडिओ आले नाही तर ते, त्याच्यावर ताईंनी रिप्लाय पण दिला की का नाही आलं, नेमकं काय प्रॉब्लेम झाला ते, पण तरी सुद्धा काहींनी पाहिलं नसेल, त्यासाठी म्हणलं जरा थोडाशा तुमच्यासोबत गप्पा मारूयात आणि तुमच्याशी शेअर करूयात. तर झालं काय, ती दोन तीन दिवस थोड्याशा धावपळीमध्ये गडबडीमध्ये आम्ही होतो. तुम्ही पाहिलं दीपा अमावस्याच्या दिवशीचा आम्ही व्हिडिओ पण शूट केला, पण एडिटिंगला टाइम भेटला नाही, मेन ते झालं. आणि सकाळी सकाळी म्हणजे गडबडीमध्ये पाहुण्या रावण्यांना फोन कर, कुठं काय कुठं काय कामं चालू होते.
म्हणजे तुमचे दाजी पण एवढे बिझी होते. आता बिझी कशाच्या याच्यात, हॉटेलच्या जे उद्घाटन होतं त्याच्या याच्यामध्ये बिझी होतं. ते काय म्हणले, इन्व्हिटेशन वगैरे द्यायचं सगळं काम तुम्हीच करा. मग ते दिवसभर सगळ्यांना बसून बसून फोन लावणं हे ते बराचसा कामाचा लोड होता ताईंनो.
हा तुम्ही बघितलं आपले लाईव्ह पण नाही झाले दोन तीन दिवस, आहे का नाही?
हा, आणि झाला काय प्रॉब्लेम, आता एक टाइम म्हणले पोस्ट तरी टाकून प्लीज कळवत जा आम्हाला. मान्य आहे ताईंनो, तुम्हाला खूप आतुरतेने वाट पाहता तुम्ही व्हिडिओची, तुम्हाला एक सवय लागलेली, एडिक्टेशन झालं, एडिक्ट झाला तुम्ही व्हिडिओ पाहायच्या. पण खरं सांगू का, व्हिडिओ ना आला ना त्या दिवशी खूप स्ट्रॉंग किंवा खूप बिझी शेड्यूल असतो. व्हिडिओ बनवून सुद्धा पहा, एडिटिंग करायला टाइम मिळत नाही म्हणल्याच्या नंतर शेड्यूल किती बिझी असेल. दीपा अमावस्येचा व्हिडिओ बनवून सुद्धा आपल्याला तो एडिटिंगला वेळ मिळाला नाही म्हणल्याच्या नंतर स्ट्रॉंग काहीतरी रिझन असतं, त्याच्याशिवायच असं आपण व्हिडिओ सोडत नाही, असं होत नाही. आणि झालं काय, तीन दिवस व्हिडिओ नाही यायचं कारण दोन दिवसाचं मी आर्यनला सांगितलं आज आणि उद्या.
आणि रविवारचे आपण ठरवलेलेच आहे की रविवारचे आपल्याला सुट्टी घ्यायची म्हणून.
हा, आर्यनला सांगितलं की बाळा पोस्ट टाक, आम्ही दोघं थोडं थोडं नाही चांगलं भरपूरच बिझी होतो. म्हणजे स्टाफचं पण तिकडं सगळं हँडल करायचं, घरात पण पाहायचं, आणि ते हॉटेलचे सगळे इनोग्रेशनचे सगळ्यांना इन्व्हिटेशन पण द्यायचे. तुमचे दाजी पुण्याला गेले होते, त्यांले
म्हणजे झालं काय माहिती का, इकडं बिझनेसच्या क्षेत्रामध्ये ना येलो कलरची एक साडी आहे पहा, ज्या ताई आपल्या डेली लाईव्ह बघतात ती, आणि नारायण पेटणी, म्हणजे पूर्ण मार्केट जामच करून टाकले. आणि आता रक्षाबंधन स्पेशल आपण ऑफर पण देतोय, त्याच्यामुळं भरपूर म्हणजे त्यांना ती चौघी चौघींना म्हणजे लोडच झेपत नव्हता अक्षरशः.
हँडल होत नाही त्यांना.
इकडे लक्ष द्यायचं आणि इकडेही.
आणि त्याला सांगितलं पोस्ट टाक, तो म्हणला हो मम्मी टाकतो. त्याचं काम चालू होतं, त्याच्या मोबाईलवरून टाकतो तो म्हणला, कारण माझा फोन झालेला होता स्विच ऑफ त्यावेळेस. त्या दिवशी पूर्णभर लाईट पण नव्हती, इन्व्हर्टर पूर्ण उतरलेलं होतं. तो म्हणला टाकतो, आणि आम्ही दोघी कामाच्या नादात म्हणलं टाकलं असेल, त्यांनी थोडासा सिन्सिअर आहे पण तो क्लासच्या नादात विसरून गेला.
हा
आणि दोन दिवस नंतर आमचं ना तुम्हाला सांगते, कोणाच्या कमेंट्स आम्ही चेक केला नाही, कोणाचं काहीही चेक केलं नाही. म्हणजे मोबाईल असं उघडून पाय, म्हणजे असा फोन वगैरे करायला पाहिलं ना, युट्यूब ना इंस्टाग्राम किंवा मग हा असं काय आतमध्ये वाईट स्टुडिओ मध्ये कोणाच्या काय कमेंट्स आल्या आम्ही दोन दिवस पाहिलंच नाही.
म्हणजे डीप मध्ये. आणि माझा मोबाईल तर सांगते, ताईचा मोबाईल फक्त याच्यात असतो रेंज मध्ये, माझा मोबाईल तर मध्ये कधी स्विच ऑफ होतो आणि कुठं पडतो हे मला सुद्धा कळत नाही. दोन दोन दिवस तर सापडत सुद्धा नाही. आता हे लाईव्हच्या बहाने तरी तेवढ्या पुरतं लाईव्ह झाला, तेवढ्या पुरतं तेवढं हे म्हणजे तो चालू राहतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी शोधायचा, अरे लाईव्ह आज याला चार्जिंग लावा चार्जिंग लावा, मग ते नाही तर मग दोन दोन दिवस जर एका दिवसात जर लाईव्ह असला ना, दुसऱ्या दिवशी मोबाईल कुठं असतो हे मला सापडत नाही. मग घरामध्ये कुठतरी ध्रुव कधीतरी गेम खेळायला घेतलेला असतो, मग तो लपून ठेवतो उशी खाली म्हणा, म्हणजे काहीतरी कुठतरी कोपऱ्या कापऱ्याने पडलेला असतो तो कायम. त्याच्यामुळं एवढा मोबाईलचा संदर्भ येतच नाही. आता काहींचं काय म्हणणं आहे की तुम्ही दोघी दोघी जणी आहे, म्हणजे आता तुम्ही पण एक ताईंनो समजू शकता आम्ही तुम्हाला, आम्ही म्हणजे तुम्हाला समजू शकतो आणि तुम्ही आम्हाला समजताल अशी आम्ही आशा करतो.
झाली हे मिसअंडरस्टँडिंग की आर्यननी पोस्ट टाकली असा आमचा गैरसमज झाला आणि तो विसरून गेला. त्याच्यामुळे आपल्या काही ताई चिडल्या की तीन दिवस व्हिडिओ आपण आला नाही आणि तुम्ही साधी एक पोस्ट पण टाकली नाही. तर ताईंनो चिडू नका, कधी कधी गैरसमज होते. आणि प्रयत्न तर आमचा पहा नव्याण्णव टक्के असतो रोज व्हिडिओ टाकण्याचा. आणि राहिला दोघींचा प्रश्न, तर दोघी आहेत पण तरी कुठल्याही कामाला आम्हाला मदत नाही कुणाची, ना घरात ना मुलांचं आम्हालाच करायचं. व्हिडिओ आम्हीच घ्यायचे, आमचे व्हिडिओ आमचे व्हिडिओ पण घ्यायला कुणी नसतं. कार्यक्रमाला कुठे येऊन फंक्शनला गेलं तरी मोबाईल असा वर करून व्हिडिओ आम्हालाच घ्यायचे. आमच्या ना मुलांकडे आम्ही मोबाईल म्हणजे व्हिडिओ घ्यायला देतो, कारण मुलांना ती एक सवय लागते. कारण त्याच्या अभ्यासामध्ये स्टडीमध्ये बिझी आहे, रुद्रला वगैरे आम्ही घ्यायला सांगत नाही. काय असेल ते आमचं स्वतः एडिटिंग स्वतःच करतो, असं नाही की मुलांना देतो, मुलं व्हिडिओ घेतात, मुलं एडिटिंग करतात, नाही. काय असेल ते सगळं आमचं आम्हीच करतो. त्याच्यामुळे सगळं पाहून करायचं म्हणलं ना कधी कधी भरपूर लोड होतो आणि त्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत. दुसरी एक गोष्ट,
आणि काही गोष्टी आणि काही असे इव्हेंट असतात की प्रत्येक गोष्ट आपण आता किती केलं तरी सोशल मीडिया आहे की डीप मध्ये जाऊन तुम्ही जर स्वतः आमच्या शेजारी जर बसलेला असताना तर आम्ही खरोखर ताईंना मन मोकळ्यापणाने तुम्हाला सगळं शेअर केलं असतं. पण आता किती केलं तरी तुम्ही थोडंसं समजून घ्या, सोशल मीडिया आहे त्याच्यावरती आपण एकदम डीप एकदम घरातलं प्रत्येक गोष्ट शेअर नाही करू शकत.
आणि त्यात त्यात आमचे राजू आले अचानक, मग त्यांना पण एक दिवस वेळ, त्यांचे कपडे वगैरे त्यांना खायला वगैरे अचानक आले बनवायचं, मग पुन्हा बनवून पण द्यायचं, त्याच्यात पण आमचा दीड दिवस गेला.
हा
म्हणजे पुण्याला आलते ते कामानिमित्त अचानक, म्हणजे हॉटेलचं इनॉग्रेशन तर होतच, म्हणलं पुण्याला म्हणजे कामानिमित्त कोण जाते तर मी तिकडचा आहे, मग मी जातो म्हणून राजू इकडे आले. आणि मग ते दोन तीन दिवस होते पुण्यामध्ये, एक दिवस घरी आले, म्हणजे दीड दिवस ते होते, त्याच्यात पण तो दिवस गेला. मग आम्ही काय ते मोबाईल, मी सांगते ना, पाहुणे रावळे कॉलिंग करणं याला त्याला, म्हणजे आम्ही पाहिलंच नाही हो फोन, असं झालं नाही तर तीन दिवस व्हिडिओ नाही आला आणि पोस्ट नाही टाकणार असं कधी होणार नाही. एका दिवस नाही आला तर त्यावेळेस होती बरं का पोस्ट मिस आमच्याकडनं, कधी मोबाईलला चार्जिंग नसते, कधी कधी नेटवर्कच इतकं डाऊन असतं की काहीच नाही.
पण हम्म
मी सांगितलं टावरचा आमच्या तिथे प्रॉब्लेम झालेला आहे, मध्येच एकदम पूर्ण नेटवर्क जातं की कॉलिंग सुद्धा लागत नाही, तर वायफाय काय करणार आहे. म्हणजे आता एवढ्यात नाही झालं बरं का तो प्रॉब्लेम, मध्यंतरी चालू होता, मला असं वाटतं रिपेअर झाला असणार आहे. असो चला असो ताईंनो, तुम्ही तुम्हाला एक सवय लाग, खरं तर सांगू का आम्हाला खूप चांगलं वाटलं त्या कमेंट्स वाचून, आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं
हा मला तर इतकं बरं वाटलं, म्हणलं त्या ताईंनी किती छान म्हणजे ते म्हणतात देव दे, देतोय दे देवनी द्यायला निघाला, म्हणजे देव देतोय द्यायला आणि यांना पदर नाही घ्यायला.
पदर नाही.
आणि खरं खरं तुम्ही म्हणल्या ना ते शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्का खरं आहे ताईंनो.
हा,
तुमच्या सह म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या मताशी आम्ही सहमत आहेत खरोखर.
कारण काही काळ काही काळ असा होता की व्ह्यूज साठी आम्ही किती तडफड केलेली आहे इथपर्यंत येण्यासाठी ना आमच्या जीवाला माहिती आहे. आणि बरेचसे युट्यूबर पण आहेत, युट्यूबर किती व्ह्यूज साठी म्हणजे काय काय करतात, किती स्ट्रगल करावं लागतं.
किती कष्ट करतात.
आणि आम्ही पण भरपूर कष्ट ताईंनो रात्रंदिवस एक करून इथपर्यंत आलेलो आहे. तर आम्हाला थोडी ना वाटणार आहे की आम्ही व्हिडिओ टाकावे नाही, पब्लिकला वाट पाहायला लावी लावावी, अजिबात नाही. आमची सुद्धा जेवढी तुमची तळमळ असते ना व्हिडिओ आला का नाही आला का नाही, सारखं सारखं तुम्ही नोटिफिकेशन चेक करता, तितकीच तळमळ आमची पण सोडण्याची असती हो. पण कधी कधी काय कुठं टाइम जातो, कुठं दिवस होती, कुठं रात्र होती ते समजतच नाही हो आम्हाला. त्यामुळे अशा काही गोष्टी घडतात. चला असो,
हा म्हणजे कुठं टाइम निघून जातो अजिबात समजत नाही. लाईव्हचा दिवस म्हणजे ज्या दिवशी असतो तो दिवस पण संध्याकाळपर्यंत.
ताई पण करत जा अशा कमेंट नाही आल्यावर कोणीतरी रागवणार पाहिजे बी नाही तर मग आम्ही म्हणून जाऊन द्या, कोण नाही काय म्हणत, मारा सुट्टी.
हा नाही नाही आणि पाहिजे पण, कारण ना हा कारण की राग रुसवा फुगवा याच्याशिवाय माणसाचं प्रेम वाढत नाही.
डुसण्या डुसण्या मारायला कोणतरी पाहिजे ना अशा, आहे ना.
आणि व्हिडिओ मार्फत आपलं बॉन्डिंग इतकं छान झालेलं आहे ना ताईंनो, सगळ्या माझ्या मोठ्या बहिणींनो, की विचारू नका. आपण जरी एकमेकीला ओळखीत नाही काही नाही तरी पण तुम्ही आमच्या मार्फत व्हिडिओ पाहून पाहून आपली बॉन्डिंग खूप म्हणजे स्ट्रॉंग झालेली आहे की किती कुणी प्रयत्न केला तोडण्याचा आणि आम्ही किती ठरवलं की व्हिडिओ न टाकण्याचा, तरी पण ही गोष्ट पॉसिबल होणार नाही कधीच.
आणि समजा आम्ही नाही टाकले व्हिडिओ, तुम्ही काय नाही म्हणले, आम्हाला कुणाचा सासूरवास नसला तर आम्ही म्हणू जाऊ दे, कोण नाही काय म्हणत, कोण नाही वाट बघत, जाऊ दे मारूयात साधी आज सुट्टी. म्हणजे कधी आळस कंटाळा जरी आम्हाला आलेला असला तरी पण असं वाटतं नको ग, कमेंट यायला सुरू होतील, व्हिडिओ का नाही आला, व्हिडिओ का नाही आला, चल बरं शूट करायचं आपल्याला, म्हणजे अशा गोष्टी होतात. आणि जर कोणी म्हणलंच नाही ना, नाही आला कोणी, म्हणजे वाट पाहून पण कोणी नाही म्हणलं म्हणजे सासूरवास थोडक्यात गोड, म्हणजे गोड सासूरवास बरं का ताईंना, तो तो सासूरवास नाही तर मग एक धासत असते ना, नाही बाई आपल्याला टाकायचे, ताई लोक वाट बघतात.
<laughs>
आणि जर कुणी काही म्हणलंच नाही तर मग निवांत राहू आम्ही, जाऊ दे चट उद्या बघू, तसं असतं.
हम्म तसं असतो. मग संध्याकाळच्या आमच्या अकरा काय बारा काय आणि एक काय कसा टाइम निघून जातो खरंच काहीच समजत नाही. आणि दुसऱ्या दिवशी जसं की ऑफ असतो लाईव्हचा, आपण आता मध्ये मध्ये ठरवलं होतं रोज घ्यायचा, नंतर परत लोड वाढायला लागला, परत आम्ही कमी केला. आणि मेन काय झालं माहिती का, किती म्हणलं ना आपण स्टाफवरती डिपेंड राहायचं तरी पण आपलं मन असं आहे ना की म्हणजे तेवढं कठोर नाहीये, म्हणजे विश्वास आणि आपण जेवढं स्वतः जीवातून काम करू शकतो आपल्या कामामध्ये तेवढं परख माणूस नाही करू शकत.
नाही
आणि अजून आम्ही प्रयत्न भरपूर करतो की स्टाफ वाढवण्याचा, पण होतं काय तुम्हाला सगळ्यांना माहिती, सिटीपासून आपलं जे जंगल विला आहे, घर आहे आपलं, आमचं गाव आहे, ती भरपूर म्हणजे थोडंसं आउटसाईडला पडतं. आणि मग अप डाऊन करणं आणि राहणं म्हणजे खेडेगावात कसं शेतकरी सगळे महिला जास्त करून आहेत, शिकलेल्या जरी असल्या तरी पण शेती घरची असली त्याच्यामुळे काम हे मात्र म्हणजे मनापासून स्वतःचा असल्यावर माणूस करतच आणि करावाच लागतं. आता आम्हाला जर जास्त शेती वगैरे असती तर आम्हाला पण करावंच लागली असती, किती माणसं लावा रोजानी काही करा, पण आपण स्वतः ज्या क्षेत्रामध्ये ठामपणे कठोरपणे खंबीरपणे उभा राहू ते म्हणजे तो कधी पण ते जो जे काम आहे ते उंचावरती जातं.
आता वाजेपर्यंत पेमेंट चेक केला आणि किती वाजेपर्यंत ऑर्डर चालू होत्या आमच्या आम्हालाच माहिती कालच्या व्हायरल पॅटर्नच्या, त्याच्यामुळे झोप पण झालेली नाहीये. पण चला असो, काहीतरी करायचं हेच एक वय आहे, त्याच्यानंतर आरामच करायचा थोड्या दिवसांनी, आहे का नाही?
हा ते तर आहेच. मग आणि काय होतं माहिती का, ह्या गोष्टी म्हणजे काही आहे की डीपली आम्ही कधी काही शेअर करीत नाही एकदम डीप मध्ये.
असं वाटतं नको, हा असं वाटतं काय जे दाखवायचं ते आपण दाखवतोय ना, त्याच्यामुळे एकदमच सगळंच सांगायचं म्हणल्यावर ते कुठंतरी नको वाटतं की एवढ्यापर्यंत हे केलं तेवढ्यापर्यंत ते केलं.
हम्म
खरं तर सांगायला पाहिजे बरं का, काही गैरसमज दूर होतात, पण कुठेतरी आम्हाला दोघींना ते नको वाटतं म्हणून आम्ही नाही सांगत ताईंना, बाकी काही नाही.
बरं नाही वाटत ते.
तर चला असो, थोडासा सासूरवास करीत जा मधून अधून, आवडतं आम्हाला सासूरवास.
हा, आणि दुसऱ्या दिवसाचा दिवस पण असाच असतो, डिस्पॅचिंगचा लोड असतो, स्वतः लक्ष घालणं जरुरीचं असतं. आणि दिवस कसा उगवतो आणि कसा मावळतो हे अजिबात काही समजत नाही.
आणि मेन मीन्स जी फर्स्ट प्रायोरिटी आहे ती आम्ही क्लिनिंगला देतो, म्हणजे जे अंगण घर ते जर व्यवस्थित झालं ना, त्या ते व्यवस्थित झाल्याच्या नंतरच आमचे पुढचे काम. मग एक काम कमी पण स्वच्छता पाहिजे सगळी घरातली, टापटीपणा टापटीपणा हा टापटीपणा आल्याच्या नंतरच पुढचे काम आम्ही सुरू करतो.
हा, टापटीपणा. आणि
मग पुढचं काम नाही झालं तरी चालेल, पण पहिले सगळं जे अंगण आणि घर सगळं जिथल्या तिथं पूजा वगैरे झाल्याच्या नंतरच आमचे पुढचे काम सुरू होतात.
आणि हे आपले रोजचे काम असते ताई, डेली रुटीन असतं. आणि मग रोज रोज तुम्हाला ते कसं दाखवणार आपण, रोजच ते झाडू पोछा करायचा, रोजच ते.
हा
आता झाडू पोछा आम्हाला येतो आणि तुम्हाला येतं ताईंना, कपडे तुम्हाला धुता येते तर आम्हाला पण येते, मग तेच काय दाखवायचं असं आहे ना.
आता दाखवायला काय, काम स्किप केलं तर बघा एक दिवस नाही फरशी पुसायची, एक दिवस नाही अंगण झाडायचं, तिथं आमचं एक दीड घंटा वाचणार वाचणार.
हा, वाचणार ऑफकोर्स वाचणारच, का नाही वाचणार.
मग त्या ह्याच्यामध्ये आम्ही दुसरं काही खूप करू शकतो, पण नाही, पहिलं आपलं आपलं स्वतःचं घर, मुलं, सगळी फॅमिली, नंतर बाकीचे कामं. होता होईल ताई तेवढा तुमच्यासाठी प्रॉमिस आम्ही प्रयत्न करू रोज टाकायचा. पण चिडल्या चिडल्याच्या नंतर थोडी धासत बसेल मनाला, खरंच चिडत जा मधून.
<laughs>
खरं तर मी आजपासून ज्या ताई चिडतात त्यांना सासू म्हणणार आहे, कारण आम्हाला कधी सासूरवास हा प्रकार झालेला नाहीये, त्याच्यामुळे ज्या ताई चिडतात ना त्यांना आम्ही सासूच म्हणणार आहे आता आजपासून. सासा चिडतील म्हणून पटकन व्हिडिओ शूट करून टाकायचा. असा हा एक कॉमेडीचा भाग राहिला बरं का ताईंनो.
हा आणि हा तर आशा करतो ताईंनो की तुम्ही आम्हाला समजून घेता, एवढ्या वेळेस माफी, चूक भूल माफी असावी. तर चला आजचा व्हिडिओ ताईंनो इथंच थांबूयात.
आमच्या आर्यननी घोळ केलेला आहे, आर्यननी आर्यननी पोस्ट नाही टाकली आणि आमचा पण हेच झालं बरं का, आम्ही पण चेक नाही केलं की कोणाच्या कमेंट्स काय येतात काय नाही, आम्ही पण पाहिलं नाही, चुकी आमचीच आहे खरं तर.
हम्म
आम्ही एकदा म्हणजे मतलब क्रॉस चेक करायला पाहिजे होतं की कमेंट्स काय येत आहेत काय नाही.
हा
दोन दिवसाची पोस्ट त्यांनी टाकली की नाही, काय टाकलंय काय नाही, काहीच क्रॉस चेक आम्ही केलं नाही.
तर चला असो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना, बाय.